नमस्कार मंडळी, आज Pradnya's Crazy Kattaमध्ये आपण बनवणार आहोत चमचमीत असं सुक्क चिकन. तर यासाठी काय केलं आहे, चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन आणि त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ असं टाकून त्याचं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे, मुरवत ठेवायचं आहे. एक 15 मिनटासाठी तरी आपल्याला हे चिकन छान मुरवून घ्यायचं आहे. तर चिकनच्या सर्व पीसला मसाला लागेल असं बघून झाकण ठेवून 15 मिनटं आपण बाजूला करून ठेवलं आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकून तापवून घ्यायचं तेल आणि त्यामध्ये कांदा उभा चिरलेला टाकला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे, त्याचा रंग असा गुलाबीसर व्हायला पाहिजे. आणि असा कांदा परतून झाला की त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची अशी पेस्ट टाकली. ती परतून झाल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे, ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. चिकनचा रंग बदलेपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि असं व्यवस्थित परतून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटाची वाफ दिल्यानंतर तुम्ही बघाल झाकण काढल्यावर चिकनने त्याचा रस सोडलेला आहे, म्हणजे ज्यूस सोडलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला मसाले मिक्स करायचे आहेत. त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि गरम मसाला, 10-12 लसणीच्या पाकळ्या आणि थोडं अर्धा पाऊण टोमॅटो आहे, आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. लसणीच्या पाकळ्या नको असतील तर स्किप करायच्या आणि अख्ख्या नको असतील तर ठेचूनसुद्धा आपण वापरू शकतो. पुन्हा एक 7 ते 10 मिनिटाची वाफ द्यायची आहे. आता शिजू द्यायचं आहे. 10 मिनिटांनी आपण बघितलं तर एक बघा तुम्ही 80% इथं आपलं चिकन शिजलं आहे. आता त्यामध्ये मी काळी मिरीची पावडर, धणे पावडर, चिकन पावडर आणि म्हणजे चिकन मसाला आणि चवीनुसार मीठ हे साहित्य टाकलेलं आहे. हे सुद्धा साहित्य छान परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनिटाची वाफ द्यायची आहे, कारण की हे सर्व मसाले शिजायला हवेत ना म्हणून. आणि चिकनने छान तेल सोडलेलं आहे, चिकन छान शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अजिबात पाण्याचा वापर न करता असं हे सुक्कं चिकन बनवायचं आहे. आता यामध्ये जास्त टेस्ट येण्यासाठी थोडी कसुरी मेथी आपण वरून टाकणार आहोत. कसुरी मेथी थोडी चुरगटून घ्यायची आणि अशी वरून स्प्रिंकल करायची, म्हणजे अशी भुरभुरवायची आणि थोडा चिकन हलवायचं, गॅस बंद करायचं ह्या स्टेजला, झाकण ठेवून द्यायचं. एक 2 मिनिटांनी त्यामध्ये मी थोडी कोथिंबीरसुद्धा ॲड केली आहे. तर अशा पद्धतीने केलेलं सुकं चिकन तुम्हाला आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.